गोरेगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये चिमणी बाजार भरवण्यात आला असून अनेक विद्यार्थ्यांनी विविध दुकानं थाटली होती. यावेळी पालक तसंच गावातील नागरिकांनी खरेदी करण्यासाठी एकच गर्दी केली होती.
शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, नफा तोटा, गणित याची माहिती व्हावी यासाठी शिक्षकांकडून शाळेत चिमणी बाजार भरविण्यात आला होता. गोरेगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांनी चिमणी बाजार भरवून शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध वस्तू विक्रींचे स्टॉल उभारण्यात आले. यावेळी गावातील नागरिक, महिला, पालकांनी जिल्हा परिषद शाळेत हजेरी लावून विविध वस्तू खरेदी केला, तसेच विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला.
स्कूल में चिमनी बाजार था, हमने गाजर का हलवा लाया था और हमको नफा टोटा ये कैसे रहता सीखने को मिला। मैंने 160 रुपये का तो गाजर का हलवा बनाया था और 200-300 रुपये आए।
मुनाफा कितना हो गया?
नफा हो गया 140।
स्कूल में चिमनी बाजार था तो मैंने दाल वड़ा लेके आई थी, तो उसमें बहुत गिराक आए थे। गिराक मेरे को 100 रुपये खर्चा आया था, तो मेरे को 100 रुपये मुनाफा होगा।
जिला परिषद में आज चिमनी बाजार था और हमने खिचड़ी का ठेला लगाए थे। हमको 100 रुपये खर्चा आया और 100 रुपये मुनाफा हुआ। उससे हमको मुनाफा और टोटा सीखने को मिला।
तर आज आमच्या शाळेमध्ये चिमणी बाजार भरला होता. तर आमच्या शाळेमध्ये खूप मजा आली वगैरे. सर्व लेकरांनी असं विकत सर्व घेतलं. मी पण का नाही खूप पदार्थ आणले होते, माझे पण सर्व पदार्थ विकले गेले आणि याच्यामुळे सर्व लेकरांनी आमचे पदार्थ घेतले पण आणि बोलले पण लेकरं आम्हाला. का नाही मी मला का नाही 50 रुपये खर्च आला होता, मला 100 रुपये आले.
NTV news Marathi, Hingoli.